बुलढाण्यात महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. बुलढाण्यात महसूल कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन पुकारले असून त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. सन एकोणीसशे ब्याऐंशीच्या जुन्या पेन्शनच्या निकषानुसार दोन हजार पाच नंतर सेवेत लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी, तसेच राज्य शासनाने सुधारित आकृतीबंध तयार करून तो मंजुरात करावा, अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती करावी, महसूल सहाय्यकांचा ग्रेड पे दोन हजार चारशे करावा व प्रशासनात व महसूल कर्मचारी यांची रिक्त पदे तात्काळ भरावी, अशा विविध मागण्यांसाठी बुलढाणा महसूल कर्मचाऱ्यांनी बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन केले असून दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस सोमवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलन हे उपविभागीय अधिकारी कार्यालय लोणार व मेहकर या दोन्ही तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय मेहकर येथे कैलास सोनवणे तालुका अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न पडले. तसेच यावेळेस महसूल कर्मचारी संघटनेचे सचिव प्रवीण परमाणे, महसूल कर्मचारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष सदानंद पिसे व जिल्हा संघटक श्रीकांत लहाने यांच्यासह महसूलचे कर्मचारी उपस्थित होते. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.
महसूल कर्मचारी संघटनेच्या यापूर्वीच्या प्रत्येक आंदोलनात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता शासनाने न केल्यामुळे या आंदोलनाच्या टप्प्यातील तिसरा भाग एक दिवसीय लेखणीबंद आंदोलन व यानंतर दिनांक पंधरापासून बेमुदत काम बंद आंदोलन. या सर्व मा आंदोलनाचा मागचा उद्देश जुनी एकोणावीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना, आकृतीबंध, महसूल सहाय्यकाचा चोवीसशे ग्रेड पे व अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात पदोन्नती. यावे यापूर्वी शासनाने वेळोवेळी लेखी आश्वासने व मौखिक आश्वासने दिलेली आहेत, परंतु आतापर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही केली नाही. यासाठी हे आंदोलन चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी करिता आजचे लेखीबंद आंदोलन तहसील कार्यालय मेहकर येथे चालू आहे.